बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
श्री भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव इथं दहावीतील विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक मोबाईल ॲपचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आला. या ॲपद्वारे विद्यार्थ्यांना बोर्डाच्या नवीन अभ्यासक्रमानुसार सर्व विषयांची पाठ्यपुस्तकं, प्रत्येक पाठाचा स्वाध्याय, मुद्देसूद उत्तरांसह मार्गदर्शन, ॲनिमेटेड व्हिडिओ लेक्चर्स तसेच व्याकरण, लेखन कौशल्यांचं प्रशिक्षण मिळणार आहे. या कार्यक्रमास रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटरॅक्ट ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे, सचिव रोटरॅक्ट सीताराम तेली, रोटरॅक्ट सुधीर नाईक, प्रदीप शेवडे तसेच रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष रोटरॅक्ट सिद्धेश सावंत, सचिव रोटरॅक्ट अवधूत राणे, खजिनदार रोटरॅक्ट कुणाल सावंत, ZRR Bhavesh Bhise, Shriya Matkar, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी केलेल्या या उपक्रमाचं पालक, शिक्षकांकडून विशेष कौतुक करण्यात येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.